जय जय गुरुदेव दत्त. नवरात्रीत रोज देवीची पूजा केली जाते, पण शेवटी एक खास विधी केला जातो, Kanya Pujan. या दिवशी लहान मुलींना देवीचं रूप मानून त्यांची पूजा केली जाते. पण कधी विचार केला आहे का, हा विधी इतका महत्त्वाचा का मानला जातो आणि कोणत्या दिवशी केला जातो? चला तर मग जाणून घेऊया कन्यापूजनाची परंपरा, धार्मिक आणि तर्कशुद्ध महत्त्व. Kanya Pujan हा विधी नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजेच Durga Ashtami किंवा 9व्या दिवशी महानवमीला केला जातो. उत्तर भारतात बहुतेक वेळा अष्टमीला करतात, तर महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात महानवमीला करण्याची प्रथा आहे. काही जण दोन्ही दिवशी करतात. थोडक्यात सांगायचं तर नवरात्रीच्या शेवटच्या 2 दिवसांपैकी कुठल्याही दिवशी Kanya Pujan करता येतं. 2 ते 10 वयाच्या मुलींना देवीचं रूप मानलं जातं. मुलींना आमंत्रित करून त्यांचे पाय धुतले जातात, पूजा केली जाते, फुले वाहिली जातात आणि प्रसाद दिला जातो. 2 वर्षाची कुमारिका, 3 वर्षाची त्रिमूर्तिनी, 4 वर्षाची काळिका अशा प्रकारे प्रत्येक वयाशी देवीचं एक रूप जोडलेलं आहे. देवीच्या 9 रूपांमध्ये प्रत्यक्ष देवीचं प्रतिबिंब या लहान मुलींमध्ये पाहिलं जातं. पुराणांनुसार कन्यापूजनाशिवाय नवरात्रीची पूजा अपूर्ण राहते. देवी लक्ष्मी, सरस्वती आणि काली या तिन्ही शक्तींचं प्रतीक म्हणजे कन्या. म्हणूनच या दिवशी मुलींचं पूजन केलं जातं. या परंपरेमागे समाजाला दिलेला संदेश लपलेला आहे. स्त्रीचा सन्मान करा, मुली देवीचं रूप आहेत, त्यांना कमी लेखू नका. एका बाजूला आपण देवीची उपासना करतो आणि दुसऱ्या बाजूला स्त्रियांवर अन्याय करतो. हा विरोधाभास संपवण्यासाठी हा विधी आपल्याला जागं करतो. Kanya Pujan म्हणजे समाजातील स्त्री शक्तीला मान देण्याची आठवण. लहान मुलींचं निरागस हसू आणि त्यांच्यातील देवत्व हेच आपल्याला देवाशी जोडून टाकतं. मुलींना पुरणपोळी, पुरी, चना, खीर, हलवा, दही असे गोड पदार्थ दिले जातात. त्यांना ओढणी, बांगड्या किंवा दक्षिणा भेट म्हणून दिली जाते. शेवटी आरती करून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. नवरात्रीचा शेवट कन्यापूजनाशिवाय अपूर्ण आहे, कारण खरी देवी फक्त मंदिरात नाही, ती प्रत्येक मुलीत आहे. हा विधी आपल्याला सांगतो, स्त्री म्हणजे शक्ती, ज्ञान आणि समृद्धीचं मूळ आहे. हीच खरी सोपी आस्था. देवीची पूजा म्हणजे प्रत्येक मुलीचा सन्मान. जय जय गुरुदेव दत्त.